नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पोलिसांनी पकडले 6 देशी कट्टे, एक आरोपी ताब्यात. सोनाळा पोलिसांनी केली कारवाई. बुलढाणा जिल्ह्याला लागून असलेल्या मध्यप्रदेश राज्याच्या सीमेवरील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा, तामगाव, जळगाव जामोद हद्दीतील ग्राम टुनकी परिसरात देशी बनावटीचे अग्निशस्त्र, पिस्टल, काडतुसे वगैरेची खरेदी विक्री होत असल्याची माहिती बुलढाणा पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सोनाळा पोलीस ठाण्याअंतर्गत काल रात्री टुनकी येथील केदार नदीच्या पुलावर एकाला 6 देशी कट्ट्यासह रंगेहात पकडले. टुनकी परिसरात घातक हत्यारांची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या माहितीच्या आधारे टुनकी येथे कारवाई करण्यात आली. हरियाणातील आरोपी वसीम खान याला ताब्यात घेतले असून पोलीस कोठडी घेतली आहे, अशी माहिती आज जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
सध्या लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्याचप्रमाणे राज्यामध्ये तसं देशामध्ये असलेलं जे सामाजिक वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे, वेगवेगळ्या घटना कुठे कुठे घडत असतात, त्या अनुषंगाने इंटेलिजन्स काढून काही घटना घडू नयेत यासाठी जी कारवाई करायची असते त्याच्यामध्ये सर्वेलन्स ठेवून आम्ही काम करत असताना काल सोनाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टुनकी गावामध्ये एक इन्फॉर्मेशन मिळाली आम्हाला की काही वेपन्स तिथून स्मगल होणार आहेत. तर संबंधित व्यक्तीला ताब्यात घेतलं असताना त्या व्यक्तीकडे एका बॅगमध्ये 7 मॅगझिन्स आणि 6 पिस्टल्स, देशी पिस्टल्स या मिळालेल्या आहेत. एक लाईव्ह राऊंड मिळालेला आहे, एक मोबाईल मिळालेला आहे. असा एकंदरीत 1,80,000 काही रुपयांचा माल तिथून बरामद झालेला आहे. सदरची व्यक्ती ही बाहेर राज्यातली आहे आणि सोनाळा टुनकी हा भाग जो आहे हा MP ला ॲडजस्टंट आहे मध्य प्रदेशला. तर काही वेपन्स तिथे बनवून त्या भागामधून वेपन्स आपल्या एरियामध्ये येतात, कारण की तिथून जवळ भुसावळ किंवा अकोला किंवा हायवे आहे, नॅशनल हायवे आग्रा रोड, तिथून ट्रान्सपोर्टेशनसाठी या गोष्टी कदाचित सोयीस्कर पडत असतील, म्हणून इथून अशा प्रकारचा हा व्यवहार होत असल्याचं लक्षात आलेलं आहे. यापूर्वी देखील पोलिसांनी जळगाव जामोद, तामगाव, संग्रामपूर आणि सोनाळा भागामधून अनेकदा वेपन्स सीज केलेले आहेत, केसेस केलेले आहेत. आणि होऊ शकतं की याचा वापर इलेक्शन्स आहेत, काही क्रिमिनल गँग्ज आहेत देशभरामध्ये, त्याच्यानंतर अजून एखाद्या कारवाईला इफेक्ट देण्यासाठी, अंजाम देण्यासाठी याचा वापर करण्याची शक्यता असावी किंवा व्यापार म्हणून विकण्याचं त्यांचं प्लॅनिंग असावं, या हिशोबाने कदाचित हे झालेलं आहे. तपास सुरू आहे. तपास पुढे गेल्यानंतर आपल्याला क्लॅरिटी लक्षात येईल त्या संदर्भात.